लावून पाहते बरं. रात्री घरी येणार आहे का नाही, सकाळी येणार आहे काय काय माहिती. हॅलो, कुठे आहे? पाणी भरू राहिले? हा का? जेवण? अहो 9:30 डबा दिला म्या. हा, ते याच्या जवळ दिला होता ना, ते नाही का आपल्या शेजारचं. हा हा हा, आप्पा जवळ दिलता. दिला का त्यांनी? बरं बरं. आणि तेच मी म्हटलं आता 10 वाजले, तुम्ही जेवण केलं का नाही, काही मला फोन नाही केला काही नाही. हा ना. हा बरं, मी काय म्हणते, तुम्ही सकाळी असाल ना? हा, मग मालकाकडून पैसे घेऊन या बरं का, मी किराण्याची लिस्ट लय मोठी करून ठेवली. हा ना. अहो काहीच नाही घरामध्ये, हे का तुम्हाला आता का वाचून सांगू का मी? केवढी मोठी लिस्ट आहे माहिती का, एका पानाची आखी. मग साखर नाही, गोड तेल नाही, तेल नाही, तूप नाही. आता तुम्ही कामाला लागलं, खाय प्यायला चांगलं लागेल ना आपल्याला. माझ्या एवढं थंडी गारायचं तुम्ही पाणी भरते वावरामध्ये. हा हा हा, चालेल, सकाळी पैसे घेऊन या मग. हा ठेवू का आता? मी पण झोपते, कारण उद्या लय काम आहे ना मला. हा चालेल, हा ठेवू का? हा हा. एकदा फोन लावला का तिला म्हणलं ते फोन पण ठेवत नाही पटकन. मग आता असं झालं, कधी पैसे पाहिजे कधी नाही. सांगितलं ना, लई मोठी लिस्ट करून ठेवली, सकाळी पैसे घेऊन या मग. कोण? बाई, एवढं रात्री कोण आलं आता हे? आले आले. कोण मालक तुम्ही?
हा.
घरी?
हा, काम होतं जरा.
काम?
दररोज गेलो.
काम कोणाकडं?
ते तिकडं माणसं उभी आहे ना.
हा, पण मग एवढ्या रात्री काय आले तुम्ही?
होतं काम असं प्रायव्हेट तुमच्याकडं.
हा, पण मग तुम्हाला असं घरी पाहिलं होते शेजारचे कसे काय म्हणतील ना. एक तर आम्ही भाड्याने राहतो, आमचं स्वतःच घर नाही ना मला.
काय म्हणते? आता मग त्यासाठी ते चर्चा करू बा.
काय?
तुमची तळतळ होते ना. तुमच्या मिस्टरांनी सांगितलं होतं गाड्याने की बाबा आमची लई परेशानी आहे.
आपण माझ्या मिस्टर तुमच्याकडेच आहे ना कामाला.
घर नाही राहिलं. आहे ना मग, कोण नाही म्हणलं.
मग तुम्ही घरी कसं काय आले?
आता त्याचं काम चालू होतं, म्हणलं या घरून असं ऐकून होतो का बुवा त्याची बायको लय जवान आहे बुवा असं, लय सुंदर आहे.
हा हो मला कसं काय म्हणता तुम्ही?
मग मला तुम्ही पाहिलं होतं कधी मला असं?
कोणला? हा, एक दिवस पाहिलं होतं, मी डबा घेऊन आले त्याची भाकरी.
आपण मग असं जवळ नाही ना हो. बोलणं चालणं नाही ना आपलं.
नाही नाही, तुम्ही एरियावर बसले होते बा, मोटर चालू करायला गेलते तुम्ही.
ते गाणच खरं आहे, पण मी तुमच्याकडे ध्यान गेलं नाही एवढं.
हा पण मग
मुद्दा म्हणून तुमचं म्हणलं पावा कशी आहे काय आहे, पाहूनच येऊ म्हणलं.
म्हणजे मला पाहायला आले का?
हा.
अहो पण आता हे टाइम आहे का? रात्र किती झाली ना?
अहो, मग रात्री तर मजा आहे ना तिची पाहायची.
कायची? काय?
तुम्हाला.
अच्छा, म्हणजे गाड्याची बायको पाहायला आले तुम्ही.
हा.
अहो पण मग लोक काय म्हणतील, गडी नाही घरी, मालक काल आला असं होईल ना.
लोक काय आलं काही म्हणा, मी का रोज येतो तुमच्याकडं?
अहो मालक तुम्हाला नाही माहिती आमच्या शेजार.
तुम्ही ऐका, ऐका ना तुम्ही.
हो हात बीत नका धरू मालक, असं नका करू. काय?
तुम्ही असं घाबरू नका ना.
अहो एक तर घरी कोण नाही, असं काय करेल तुम्ही?
आपण आहे ना निवांत बसून चर्चा करू, मी तुम्हाला सांगू तुमच्या फायद्याचं आहे का.
हो मालक, तुम्ही मोठे लोक आहे, तुम्ही असं काय करेल?
अहो मोठ्याचं लहान तुमच्यासारखे एवढं जेवण बाई जवळ लहान मोठेच काय विषय आले.
अहो जेवण म्हणजे आता तुमची काय बायको जेवण नाही का? तुम्ही कुठं म्हातारे झाले?
हाय पण एवढी तुमच्यासारखी थोडी.
मालक असं नका करू बरं तुम्ही.
ऐका तुम्ही थोडं तुमचं ऐका ना, तुमची फायद्याची गोष्ट इकडे त्या माझं.
हो तुम्ही जा बरं, लय टाइम झाला. काय?
तुम्ही चाला ना, तुम्ही एवढं घाबरू नका ना.
नाही फायद्याची. अहो मालक लय टाइम झाला ना, नका जा तुम्ही जा, उद्या पाहू आपण, उद्या सांगा मला.
तुम्ही ऐक काय नाही ना, आजचे दिवसच पाणी भरायचं काम आहे मला, नंतर मग येता नाही यायचं ना.
उद्या. हा. म्हणजे?
आता तुम्ही नवरा घरी असले येता येईल का मला? आता हे रात्रीचंच काम आहे तुमच्याजवळ.
हा मग ते घरी असेल या ना. अहो मालक घरी कोण नाही, मला बी वाटू राहिलं.
मी काय जनावर दिसतो का तुम्हाला?
आहे पण मग तुम्ही मोठे लोक आहे
तुम्ही तुम्हाला खुश करतो मी, चला माझ्या चला तर खरी तुम्ही.
काय ना. असं काय करेल तुम्ही?
तुम्ही ऐका, तुम्ही लय टेन्शन घेऊ राहिले.
हो मालक.
इथं बसा एक मिनिट.
अहो इथं गोधड्यावर कुठं बसता तुम्ही? आमच्या गरीबाच्या गोधड्यावर.
बसा हो तुम्ही, तुम्ही लय टेन्शन घ्या. इकडे जाऊ.
नाही हो मालक.
तुम्ही लग्न होऊन किती वर्ष झाले तुम्ही?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले.
हा.
4 वर्ष तुम्ही असं मळ्यात नाही आले आमच्या?
नाही मळ्यात ना, म्हणजे ते मला जाऊनच नाही देत कुठं.
नाही त्याला हे एवढं चांगलं पाखरू कुठं सापडलं?
नाही ते म्हणते तू घरातच राह. म्हणजे पाखरू?
पाखरू माहित नाही.
कायच पाखरू?
अहो आमच्याकडे ना चांगल्या आयटमला पाखरू म्हणते.
आयटम म्हणजे मी तर पहिल्यांदा ऐकू राहिले असं.
अहो म्हणजे बाई चांगली दिसली का मग पाखरू म्हणतो आम्ही त्याला.
म्हणजे बाईला ते का उडत का पाखरू?
हा. नाही पण मग असं सुंदर बाई दिसली का पाखरू म्हणते, असं लाडानं म्हणते होते.
अच्छा. नाही, असं काही म्हणत नाही मानावरा. मानावऱ्यानं मानव बकुळा ठेवली.
बकुळ?
हा मला सगळे बकुळाच म्हणते.
अहो बकुळा बाई पण मग तुम्ही आमच्या गावात असे तुमच्यासारखी बाईच नाही हो.
हो मालक असं काय करू? हा असं ना, तुम्ही पाहिलं नसेल.
त्यालाच कस काय कुठं भेटली काय माहिती.
मालक तुम्ही एवढं जवळ नका येऊ ना.
बरं ऐका ना, तुम्ही घाबरू नका.
काय?
ऐका, तुम्हाला घर नाही ना, परिस्थिती नाजूक आहे ना तुमची,
नाही. हं.
मग पैसे देतो मी तुम्हाला.
पैसे?
हां घर बांधा ना.
काय? असे किती द्यायचे तुम्ही? पगार देता फक्त 10,000त काय होतं आमचं?
मग तुम्हाला किती लागत आहे?
आता घर म्हणलं मग
15,000 पगार, 5,000 वाढून देईन लागलं तर.
5,000त कुठं घर होतं का?
नाही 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 नाही, पगार वाढून देणार जास्त, 15,000 रुपये महिना.
अच्छा ते त्यांचं झालं ना, पण मग समजा 15,000 तुमच्या कशाबद्दल?
दे मग आता, गरीब आहे माणूस, चांगला माणूस आहे, तिची बायको चांगली आहे अशी.
अच्छा. हा, म्हणजे बायको चांगली म्हणून का?
बायको चांगली म्हणून. आणि बायकोन जर माय मनासारखं केलं तर मग लाखानं पैसे देईन.
हा.
हा. पण ते मग कसं आहे, आपल्या दोघातच.
अहो, मालक, मानावर जर माहीत झालं ना लय अवघड आहे.
हं? अहो, कसं काय माहीत होईल? ऐक, माझ्याकडं कामात नाही, माझ्याकडं कामाला आहे ना त्यो, त्याला कामातच गुतू ना.
अहो, तो रात्रीचं पाणी भरू आला हो तिकडं.
आणि ऐका ना, मी फॅमिलीवाला आहे, मी काय रोज रोज थोडी येणार आहे तुमच्याकडं.
हं? नका मालक, असं नका करू, चांगलं नाही वाटत ते.
हं? चांगलं नाही?
हं.
त्याला काय होतं?
अहो, पण आमची शेजारी जर मानावला सांगितलं किंवा तुमच्या बायकोला सांगितलं मग?
अहो, तुम्ही लय पुढला लोड घेता. मी कसा लहान साधारण माणूस आहे का, मा हिंमत होणार तुम्हाला बोलायचं, मला बोलायचं? हं? मला सांगा ना, तुमच्या अपेक्षा सांगा ना. तुम्ही असं डचकू नका ना.
हं?
हं?
अहो मालक
तुमच्या ऐका ना, तुम्ही तुमच्या अपेक्षा सांगा ना.
हं?
तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा?
तुम्ही असं नकार नका देऊ, मला नाही आवडत हो असं.
अहो, पण मग असं नाही ना, मी कधी कसं असं केलं काही, मी काही तशी नाही ना.
तुम्ही नाही केलं, पण मग आता करा ना माझ्यासोबत.
म्हणजे?
अहो, मालक आहे मी.
अहो,
तुम्ही मला सामान्य समजू राहिले का?
नाही, मला माहिती तुम्ही लय मोठे आहे.
500 एकर जमीन आहे माझ्याकडे. 500 एकर काय म्हणते?
हा.
हं? 50-50 एकर निसे येचे फळबाग आहे, चक्कू आहे, जाम आहे, केळी आहे.
मग सगळं फळच आहे.
हा, हे डाळिंब आहे. तुम्ही फक्त बोट लावायचं की वस्तू मला पाहिजे, फक्त मला ही वस्तू पाहिजे.
अहो मालक, असं काय करून तुम्ही?
कसं आहे, माझ्या जर एकदा मनात भरले ना ती वस्तू, मी ना सोडित नसतो.
अहो, पण मग आम्हाला राहायला घर नाही.
अहो, मी काय सांगू राहिलो, तुम्ही फक्त सांगा का माझ्या आता समजा 10-20 बंगले आहे, बंगला मला देऊन टाका तुम्ही.
तुमचे 10-20 बंगले आहे?
तुम्हाला अजून काहीच माहीत नाही हिस्ट्री.
मग तो मळ्यातला फार्म हाऊस द्या ना आम्हाला राहायला.
मळ्यातला इथं बायको येत राहते ना, तुम्ही थोडं लांब घ्या ना, म्हणजे मला बी नेता आलं पाहिजे ना.
नाही तो ऊस, तो ऊसाच्या कडेचा द्या ना.
उशाच्या कडे तिकडं भीती नाही वाटायची का तुम्हाला?
हा. नाही, काही भीती नाही वाटायची. मी घरातच राहते, मानावर तुमच्याकडेच कामाला आहे.
हा ना.
मग जसे जसे पैसे तसे तसे फेडून घ्या तुम्ही.
नाही नाही, पैसे काय आला, मी आज जाईन ना मुक्कामी.
मग. पण तो ना मी एक दिवस पाहिला होता, मला लय आवडला ते फार्म हाऊस तुमचा.
पण मग आपलं जमन ना कायमचं?
काय?
हे असं येणं जाणं.
मग आता फार्म हाऊसच तुमचा राहील ना, तुम्ही कधी या कधी जा. पण इथं आम्ही मग.
तसं नाही, पण मग मी आपण दोघंच मुक्कामी राहून मग कार्यक्रम राबायचा रात्रभर, रात्रभर.
हा. रात्रभर?
तुम्ही आणि मीच फक्त एका बेडरूम मध्ये.
आपण मी
रात्रभर एकदा माझ्या मारली का परत महिनाभर येणार नाही.
मला पण मी गड्याची बायको आहे ना.
अहो, ते गडी गडी सोडून द्या ना, आता आपल्या दोघांचं जमल्यावर गडी कुठं राहिला? हं?
बरं चालेल, मग फार्म हाऊस कधी द्यायचा ताब्यात?
आता आपण कार्यक्रम राबविला की लगेच उद्या चावी देतो.
उद्याच?
हा. चला मग आता आहे ना, ऐका ना, कोणी येईन परत तुम्हाला वाट पाहिन तुमचा नवरा.
बरं नाही तर मला.
त्याला सांगून आलो की मी आत्ता येतो म्हणून दूध बॅग घेऊन चहा.
हा का?
मग घ्या ना रंग अंगावर.
लगेच?
लगेच.
उद्या बिद्या पाहू.
म्हणजे मला कळलं ना मग तुमचं कसं काय काय मन मन आहे का नाही आहे.
काय? अहो मन मला लय मोठं आहे, तुम्हाला काय सांगू आता?
मग मला तुमचं काय लहान मोठं पाहू द्या ना.
हो मला कसं काय बोल राहिले?
हा मग आता एवढं फॉर्म द्यायचं आहे, एवढं जेवण बे कसं काय सोडू मी?
अहो मला तसं नका करू, मला कसं तरी होतं.
हा. ऐका ना, आता मला दम निघाला ना, तुम्ही हा म्हणले तर दम निघाला मला आता.
हं?
तुम्ही घ्यावर अंगावर, चालवर.
लगेच?
लगेच.
उद्या किती पाहिलं असतं ना.
वा तुम्ही लगेच इकडून.
अहो मालक.
नाही नाही.
मालक ऐका ना.
घ्या तर लगे अंगावर.
अहो आताच कुठं?
घ्या लगेच झोपा.
Farm house.
Farm house उद्या.
उद्या?
उद्या लगेच चावी. हं.
मानवर तिकडं नाही इकडं.
नवरा पाणी भरितो ना.
हा.
हं? मग काय टेन्शन तुम्हाला?
हं. आपण ते तिकडं पाणी भरतो, तुम्ही इकडं पाणी भरतो.
मग त्याला काय होतं तरी?
मालक.
हं.
हो बरं का?
हा.
आ. अयो. बापरे. अयो. झालं ना?
हम्म.
भरलं ना मन आता?
मजा आली.
आता उद्या फार्म हाऊस देणार ना?
लगेच.
हं?
उद्या लगेच तुमच्या ताब्यात चावी. झोपा.
मी येते तुम्हाला सोडायला येते ना.
कोणी येईल? नाही नाही, तुम्ही झोपा.
जाता का?
हा.
जा.
येऊ का मग?
हा.
सकाळी द्या तुम्ही चावी.
हा.
पण तुम्ही कायच नेमता नाही बरं का, त्याजवळ नाही द्यायचं मी.
हा. बरोबर.
त्याला तुमच्या पद्धतीने सांगा काय सांगायचं.
चल. मला कुत्रे कित्रे पाहून जा.
हा.
आई गं. पटकन येऊन गेलो मी एकदा. आता माहिती नव्हतं मला केवढं पैसेवाला आहे. मग त्याचे फार्म हाऊस पाहिले होते मी तसे. भारी भारी फार्म हाऊस दिसते. तो ऊसाच्या कडीचा तर लय भारी. आता सकाळी चाय देणार आहे. माझ्या नवऱ्याला सांगते आपल्याला इथं नाही राहायचं आता. फार्म हाऊसवर जायचं राहायला. एवढं भारी घरात राहीन बाई मी. एवढं मोठा मालक माझ्या ताब्यात आला. आता काय फक्त रोज तोच यायचं फार्म हाऊसवर. मग आता रात्री झोपून.